गडावर गेली होती. गडावरून यायला तिला उशीर झाला होता, परंतु तरीही दुसऱ्या दिवशी सकाळी हिरकणी सुरक्षितपणे घरी पोहोचली होती. कारण मित्रांनो, त्या काळात शिवशाही होती आणि त्या काळची स्त्री जर आजची स्त्री समजली तर नक्कीच तिची निर्भया, मौमिता देवनाथ आणि प्रियंका रेड्डी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शिवकाळात तलवार उचलणारे मावळे होते आणि आजच्या लोकशाहीत तलवार उचलणारे नराधम तयार झाले आहेत. नमस्कार, मी राव बहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालयाची विद्यार्थिनी सिद्धी लक्ष्मण गवळी आज तुमच्या समोर विषय मांडते, महिला सुरक्षा केवळ कायद्यांवर अवलंबून की मानसिकतेत बदल आवश्यक. माझ्या विषयाकडे वळण्याआधी स्त्री म्हणजे नक्की आहे तरी काय हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. मैं स्त्री हूँ, मैं स्त्री हूँ, मैं नारी हूँ, मैं गली हूँ, मैं फुलवारी हूँ, मैं दर्शन हूँ, मैं दर्पण हूँ, मैं नाद हूँ, मैं रिगर्जन हूँ, मैं पत्नी हूँ, मैं माता हूँ, मैं बलिदानों की गाथा हूँ, मैं श्रीमद् भगवत गीता हूँ. इस पुरुषों की दुनिया ने मुझे ऐसी व्यथा दिलवाई है, कभी जुए में हार गए तो कभी अग्नि परीक्षा दिलवाई है. इस पुरुषों की दुनिया ने मुझे ऐसी व्यथा दिलवाई है, कभी जुए में हार गए तो कभी अग्नि परीक्षा दिलवाई है. आणि अशीच काहीशी परिस्थिती आज एकविसाव्या शतकातल्या स्त्रीचीही झालेली दिसते. यावर एक कवी फार छान म्हणतो, तो म्हणतो, वर्गातली आणि गर्भातली कुठलीच स्त्री आज सुरक्षित नाही. वर्गातली आणि गर्भातली कुठलीच स्त्री आज सुरक्षित नाही. आणि यावर तो म्हणतो तो म्हणतो की इंदिराजी तुम्ही येऊच नका या देशात पुन्हा जन्माला, इंदिराजी तुम्ही येऊच नका या देशात पुन्हा जन्माला. तुम्हाला मारण्यासाठी फक्त एक बंदुकीची गोळी होती, तुम्हाला मारण्यासाठी फक्त एक बंदुकीची गोळी होती. आज नराधमांच्या टोळ्या आहेत, नव्हे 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 तर तुम्हाला गर्भातच मारण्यासाठी गर्भपाताच्या गोळ्या आहेत, तुम्हाला गर्भातच मारण्यासाठी गर्भपाताच्या गोळ्या आहेत. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस रात्री अगदी नऊ दहाच्या सुमारास डॉक्टर प्रियंका रेड्डी यांची गाडी वाटेतच बंद पडते. याचा फायदा घेऊन नऊ दहा नराधमांची टोळी त्यांचा बलात्कार करते व अतिशय क्रूरतेने त्यांची हत्या करण्यात येते. त्यांच्या गाडीवर पेट्रोल टाकून त्यांचा देह अक्षरशः जिवंतपणे जाळण्यात येतो. घटना क्रमांक दोन, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशातील हाथरस नावाच्या जिल्ह्यामध्ये मनीष मनीषा वाल्मिकी नावाच्या स्त्रीचा बलात्कार करण्यात येतो व अतिशय क्रूरतेने तिच्या पाठीवर, मानेवर, मणक्यावर वार करून तिला मरणाच्या दारापर्यंत पोहोचवण्यात येतं. घटना क्रमांक तीन, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस, ठिकाण कोलकाता. मोमिता देवनाथ नावाच्या महिला डॉक्टरवर रात्री एका नराधमाने बलात्कार केला व अतिशय क्रूरतेने तिची हत्या करण्यात आली. आणि या सर्व प्रकारानंतर आमच्या समाजासमोर प्रश्न उपस्थित राहतो की या सर्व प्रकरणाला जबाबदार कोण, महिलांच्या या असुरक्षिततेला जबाबदार कोण, हा समाज, ही न्याय व्यवस्था कोण, अक्षरशः कोण? याचं उत्तर देताना महोदय मला असं म्हणावंसं वाटतं की ज्या प्रमाणात ही न्यायव्यवस्था ह्या सर्व परिस्थितीला जबाबदार आहे, त्याच प्रमाणात हा समाज सुद्धा आणि या समाजाची मानसिकता सुद्धा त्या तितक्याच प्रमाणात या परिस्थितीला जबाबदार आहे. मान्य आहे की आज बालविवाह प्रथा, केशवपण, हुंडा प्रथा बंद झाल्या आहेत, कारण त्याकडे बघण्याची समाजाची मानसिकता आज बदलली आहे. मान्य आहे, परंतु त्याहूनही भयावह परिस्थिती आम्हा स्त्रियांसाठी आज या समाजात निर्माण झाली आहे.
मला अतिशय अभिमान वाटतो की या देशाची महिला एक राष्ट्रपती होते, परंतु शोकांतिका आहे की त्याच भारत देशात आज तीच स्त्री उंबऱ्याच्या पल्याड सुरक्षित नाही. मला प्रचंड अभिमान वाटतो की पी व्ही सिंधू सारख्या, मनु भाकर सारख्या महिला भारतासाठी मेडल जिंकून आणतात, मान्य आहे मान्य आहे, मला अभिमानही वाटतो. परंतु शोकांतिका आहे की त्याच भारत देशात अवघ्या साडेतीन वर्षांच्या चिमुरड्यांचं लैंगिक शोषण करण्यात येतं. त्याच भारत देशात वर्षाकाठी हजार बलात्काराच्या केसेस नोंदवल्या जातात. आणि मग आमच्या समाजासमोर प्रश्न उभा राहतो, महिला सुरक्षा केवळ कायद्यांवर अवलंबून की मानसिकतेत बदल आवश्यक? आमचा तरुण ज्यावेळी दाढी वाढवून डोक्याला चंद्रकोर लावून गाडीवर शिवछत्रपतींचे नाव लिहून त्याच गाडीवरून महिलेची छेड काढतो, त्यावेळी आमच्या समाजासमोर प्रश्न उभा राहतो, महिला सुरक्षा ही केवळ कायद्यांवर अवलंबून की मानसिकतेत बदल आवश्यक? मोगल इतिहासकार काफीर खान लिहितो मोगल इतिहासकार काफीर खान लिहितो, जसा एक भाऊ आपल्या बहिणीशी वागतो, जसा एक भाऊ आपल्या बहिणीशी वागतो, जसा एक मुलगा आपल्या आईशी वागतो, त्याचप्रमाणे राजे शिवछत्रपती आपल्या स्वराज्यातील प्रत्येक स्त्रीशी वागले. महाराजांचा सरदार आबाजी सोनदेव याने कल्याणच्या सुभेदाराचा खजिना लुटला. सुभेदा सुभेदाराची सून महाराजांसाठी नजराणा म्हणून महाराजांसमोर पेश केली. त्यावेळी अतिशय आदराने महाराज त्या स्त्रीकडे पाहत म्हणाले, माते माते तू फार सुंदर आहेस, तू जर इतकी सुंदर आहेस, मी जर तुझा मुलगा म्हणून तुझ्या पोटी जन्माला आला असतो तर मीही इतकाच सुंदर असतो. हे मासाहेब जिजाऊंनी राजांवर केलेले संस्कारच आहेत. म्हणूनच तर जगद्गुरु तुकोबारायांनी म्हटल्याप्रमाणे पराव्य नारी ही रुक्मिणी समान, पराव्य नारी ही रुक्मिणी समान हे विचार राजांच्या मनात रुजले आणि हेच विचार राजांनी आपल्या प्रत्येक मावळ्याच्या कानाकानात आणि मनामनात रुजवले. आणि याच विचारांची गरज आज आम्हाला एकविसाव्या शतकात या लोकशाहीत भासते आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत म्हटलं जातं, यत्र नार्यास्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, यत्र नार्यास्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. अर्थात जिथे नारीची पूजा केली जाते तिथे देवतेचा वास असतो. परंतु शोकांतिका आहे की त्याच भारत देशात तीच नारी, तीच स्त्री, तीच देवी आणि तीच महिला आज सुरक्षित नाही. आणि हीच परिस्थिती बदलण्यासाठी मला असं वाटतं की व्यासपीठाने हा विषय दिला असावा, महिला सुरक्षा केवळ कायद्यांवर अवलंबून की मानसिकतेत बदल आवश्यक. आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही आम्हाला या व्यासपीठावर विचारमंथन करावं लागतंय की महिला सुरक्षा केवळ कायद्यांवर अवलंबून की मानसिकतेत बदल आवश्यक. आणि मला असं वाटतं की ही सर्व परिस्थिती निर्माण होण्यासाठी फक्त कायदा जबाबदार नाही, तर या समाजाची मानसिकता बदलणंही तितक्याच प्रमाणात आवश्यक आहे. आणि ते घडवून आणण्यासाठी प्रत्येक मायबापानं आपल्या लेकराला स्त्रीच्या सन्मानाचं बाळकडू हे जन्मापासूनच दिलं पाहिजे. जोपर्यंत या समाजातील तरुणाला समोरून येणारी स्त्री ही संधी न वाटता जबाबदारी वाटत नाही, तोपर्यंत या देशातील स्त्रीला एक सुरक्षित स्त्री म्हणता येणार नाही.
जोपर्यंत या लोकशाहीत शिवशाहीचं अनुकरण होत नाही तोपर्यंत या देशातील स्त्रीला एक सुरक्षित स्त्री म्हणता येणार नाही. जोपर्यंत हे सरकार आम्हाला पन्नास टक्के आरक्षण न देता शंभर टक्के संरक्षण बहाल करत नाही तोपर्यंत या देशातील स्त्रीला एक सुरक्षित स्त्री म्हणता येणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, जोपर्यंत या समाजाची स्त्रीकडे बघण्याची दृष्टी बदलत नाही, जोपर्यंत या समाजाची स्त्रीकडे बघण्याची मानसिकता बदलत नाही तोपर्यंत या देशातील स्त्रीला एक सुरक्षित स्त्री म्हणता येणार नाही. समाज बदला, देश बदलेल आणि तो बदलेल हाच माफक आशावाद व्यक्त करते, थांबते.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.